नानासाहेब, इकडं महिला मतदार विचारत आहे का पहिले तुम्हीच लाडक्या बहिणीचा विरोध केला आणि आता स्वतःच कसं आश्वासन देत आहे?
ए भाड्या, जुमले नाही केले तर निवडणूक जिंकणार कशी? आम्ही तेलंगणा, हिमाचल आणि कर्नाटकालाही बोललो होतो पैसे देणार म्हणून, दिले का? नाही ना? तू सांगून टाक देणार म्हणून.
काँग्रेसचा हात करी लाडक्या बहिणींचा घात.
तिकडे महिला मतदार विचारत आहेत की कालपर्यंत तुम्ही लाडकी बहीण योजनेला विरोध करत होता, आज अचानक लाडक्या बहिणींना देण्यासाठी तुमच्याकडे पैसे कुठून आले? तर याच्यावर उत्तर नाना पटोले देत आहेत की आश्वासनं ही केवळ द्यायसाठी असतात, ती पूर्ण करायसाठी नाही. आश्वासन कोणी दिलीत आणि कोणी पूर्ण केलीत याची आपल्याला कल्पना आहे. मी वारंवार सांगून झालंय की लाडकी बहीण ही योजना ही कोणाचं संकल्पना आहे, कुठे कुठे ती आतापर्यंत कशा कशा पद्धतीने, म्हणजे गोव्यापासून तर ते आपल्या जवळ सर्व संपूर्ण डेटा उपलब्ध आहे, महाराष्ट्र असो किंवा इतरही ठिकाणी ज्या पद्धतीने भाजपाने यशस्वीरित्या ही योजना राबवलेली आहे आणि कशा प्रकारे काँग्रेसने अशाच सारख्या योजना इतर ठिकाणी निर्माण केल्या पण त्या राबवल्या नाही, फक्त त्यांच्या घोषणा केल्या, त्यांची आश्वासन दिली, पण कुठल्याही पद्धतीची योजना राबवलेली नाही. बाकी लोक सुज्ञ आहेत आणि त्यांना माहिती आहे की नेमकं काय करायचं आहे. धन्यवाद.